आता नारळ घ्या समोर, त्याची पूजा करा. हळद कुंकू लावा नारळाला.
नारळ नव्हता आणलं होतं.
कोरडा नारळ असेल सर्वांचं.
हा?
कोरडा आहे ना, कोरडा नारळ ओला आहे का?
कोरडं
कोरडा असेल तर फारच चांगलं आहे.
तूप लावायचं का याले? तूप टाकायचं का?
हो, तूप टाकायला लागतं.
ते डोळ्यात टाकायचं का? डोळा फोडून टाकायचं का?
हो,
पाहिजे लागन बाई.
पाहिजे पाहिजे बाई जाता हो, त्या नारळावर थोडस
ते निघणार नाही, राहू द्या ना, वरूनच सोड जा ना.
थोडस छिद्र पाडायचं त्याला, फुलं त्याला थोडस.
त्या नारळाची पूजा करजा. पहिल्यांदा पाणी टाकजा, हळद कुंकू अक्षी तेल फुल सर्व तिथं वाहून द्या.
बारीक पाणी टाका.
थोडंसंच पाणी टाकायचं, एक थेंब टाकल्या.
भया पडशील लागन.
ते सगळे पेटतात, रात्रभर चालू राहते.
उजव्या हाताने घे, उजव्या हातात टाकू दे त्याला मार. हा, मांग बाई, मांग बाई.
नवी दाखवू नको.
ते अंदर टाकाय.
2-3 दिवसानंतर टाका ते थोडं थोडं टाका टाका.
समोर समोर द्यायला लागते. समर्थ घेते.
हो, करून देतो ना 2-3 दिवसांनी, 3 दिवसात.
आजी होम काय साठी पेटवत असते सांग बरं जरा. हे होम जे आहे काय साठी पेटवत असते?
हे हे हो देवाजीकडे पाहू काय पायपासून मग हे
हो. हम्म. हम्म.
पाराबतीच्या घरी, बापाच्या घरी पाराबतीनं मनाला केला महादेव, ते देत नाही म्हणे अशाने.
हम्म. हा. हम्म.
म्हणजे एवढ्याने नखर ते डोकसण ते ताट पाहून राजाची पोरगी व हिमालय पर्वत पर्वत म्हणून हिमालय पर्वत तर आहे नाही तर ते तक्षक राजाची पोरगी आहे.
हो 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 हो. हम्म.
तर त्यांनी तिनं मनानं केलं तर हे असं यज्ञ कुलाची करा लागत असते. म्हणजे सत्यनारायण कसं करतो आपण तसं ह्याचा मान आहे.
हम्म.
आणि ते हे होम करतो तसा देशोदेशाचे राज्य बनवले होते, पण पोरीने जमायला बनवलं नाही.
हम्म. हो.
तर मग तिथं पाराबतीचा अपमान झाला. तुला कोण बनवलं म्हणे, तू काय रे आली म्हणे, जोगड्याने घेऊन येतात.
हम्म.
आणि काय माय मनानं बनवलं करून दिलं का म्हणे.
हा.
7 पोरी होती, सात पोरी, पाराबती सातवी होय.
तेव्हा मग तिने अपमान वाटलं. मग असे असं चालू असतानाच तिने त्याच्यात उडी टाकली अग्निकुंडात, अशा अग्निकुंडात उडी टाकली तर तरी त्याच्यातून जिवंत निघाली, जिवंत निघाली.
म्हणून होम पेटवते. हो. हम्म.
जाय म्हणे, मी पुन्हा तुझ्या घरी येणार नाही म्हणे, तोंड पाहणार नाही म्हणे.
हम्म.
माया पारखून म्या पती केला म्हणजे तिला देव होय म्हणून समजून आलं ते.
हो.
त्याला सोम केलं होतं महादेवानं, नख करणारे वाढले, रगत किती फुटली, टिंचकं बांधले असं.
हम्म. हम्म. हम्म.
या पारावी इतकं कठीण कठीण वाटतं केलं, भयंकर.
हम्म. आणि आजकालच्या बायाला काहीच वर्त होत नाही.
गजानन महाराज की जय.
आता बायका तेवढी पाहिलं
हो ना तर.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्न सदा संकटी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवंदना.
चला, आरती लागली.
जय देव जय देव, जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्गत भारी तुझे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी पाहता तुझ नाही, चारित्र्य परंतु न बोले काही, साई वाद करिता पडलो प्रवाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कपालमाले कपालमाला शिवशंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूरदीपं धूपं समर्पयामि.
तर पद्मा मातेच्या इथं होमाचा कार्यक्रम होता. आता इथून उद्या जेवण असं आहे ना?
उद्या आहे जेव्हा
दर नवरात्रीले इथं कार्यक्रम असते. हा, कधी?
परवाच्या दिवशी माझ्या तसला 11 तारखेचा आहे,
पहिले आजीचं बोलणं ऐकून घेऊ.
10 तारखे.
सगळ्याला वाट.
आधी नाव घ्यायला लागते म्हणते. आधी नाव घ्या म्हणते.
नाही ना, ते महाराज
हो.
मेलं तिकडे आतमध्ये.
निशान, कायचा कार्यक्रम होता इथं आता? होम पूजा होती आहे ना इथं? नवरात्री दरवर्षी राहते म्हणलं. हे की भाऊ, निशांत भाऊ, अक्षय भाऊ आणि एक महेंद्र भाऊ सकाळी पहिले आला तर ते आता आलाच नाही डबल.
हो. महिंद्रा.
त्याच्या कृपेनं दरवर्षी या.
हो.
तो याच वर्षी आला ना?
हो, याच वर्षी.
नवीन नवीन माणूस आला. तर मग आता जेवण कधी आहे मग?
काय ठरवा लागेल एक दिवस.
<laughs> ठरवा लागेल आहे ना.
अलंकाराचा साज प्रमोदरावाचं नाव गाते, अष्टमी आहे आज.
हा,
तुम्ही या मामा.
आता कोणाच भारी.
सांगा सांगा.
चला चला, जाऊ दे ते.
इथं ठेवावे.
पाहिजे, जाऊ दे. हा, ते त्याले लढून घेऊ द्या लागते पहिले डुबताना. मागच्याच माय असे गेले झालते.
इकडे.
मग काय तर.
इकडे
हे इथं चांगलं आहे.
इकडे इकडे हे दोघं रडून राहिले.
हा, काहीच नाही. नाही, ते त्याले सांगत ते लाईनवाला बरोबर, आम्हाला मोठं सांगा जरा.
आणि लढू दे, रुमाल पतीची खून, मी आहे काड्याची सून.
<laughs> हा, गजब आहे आता.
डुबताना परेशान केलं काय.
भाजी भाजी मेथीची, गायत्री माझ्या प्रीती.
रंजू ये ना जेवायला नेतो ना माझ्या ये रंजू. हो ना मग.
चप्पल दे ना ग चप्पल. कुठं कुठं टाकली? इथंच तर चप्पल आहे ते गाव.
मी
सगळ्यांना विनंती आहे, बँड थांबवा आणि महाप्रसाद घेऊन जावा.
होतं पुढं पुढं चालले.
बँडवाल्यांना विनंती आहे, थांबवा तुम्ही बँड. जेवण करून जा सगळेजण, महाप्रसाद घेऊन जा. थकले असाल सगळेजण.
निशांत.
सगळ्यांना विनंती आहे, युवा दुर्गोत्सव मंडळाला विनंती आहे, सगळ्यांनी महाप्रसाद घेऊन जावा. जय दुर्गोत्सव मंडळाचा कार्यक्रम आहे, सगळ्यांनी महाप्रसाद घ्यावा. महिला मंडळ, पुरुष मंडळ, 10 मिनिटं लोक थांबा, मग सगळ्यांना प्रसाद द्या. आग्रहाची विनंती आहे, प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. महाप्रसाद आहे, सगळ्यांनी घ्यावा.
गेले त्या दिवशी आणणार आहे तुषार, गेले त्या दिवशी आणणार आहे. काय म्हणलं काही हो, ते काहीच पाहिजे नाही, गेले की घेऊनच येते डायरेक्ट. काय झालेला नाही.
याला लंब.
अमोल भाऊ, तुला काय म्हणलंय ना?
काय म्हणलं सर? तर मग राहू एक दुर्गा माता आता
जय दुर्गा माता की जय.
एका दुर्गा मातेचं विसर्जन झालं आता. अमोल भाऊ, एका दुर्गा मातेचं विसर्जन झालं आता. आजपासून सुरू मग 2 दिवसात दुर्गा देवी आपल्या गावातल्या सब जाएंगे ना रे.